नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे इथे मी स्वागत करतो. मित्रांनो, सामान्य ज्ञानामध्ये विज्ञान हा घटक आपण बघत आहोत आणि विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र आपण पाहत आहोत. या आधीच्या परीक्षांना विचारलेले जे क्वेश्चन्स आहेत भौतिकशास्त्रावर विचारलेले ते आपण घेत आहोत आणि आजचा जो टॉपिक आहे तो आहे विद्युत. विद्युत म्हणजे विद्युत ऊर्जा, electricity. आणि या टॉपिकवर तुमच्या परीक्षांना जितके क्वेश्चन आलेले आहेत ते सगळे क्वेश्चन्स आपण वन बाय वन घेणार आहोत. तर चला बघूया आजचा पहिला क्वेश्चन. विद्यार्थी मित्रांनो, आजचा पहिला क्वेश्चन बघा, विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतर डॅश डॅश ऊर्जेमध्ये होते. पहा, विद्युत घंटा जी असते त्या विद्युत घंटेमध्ये बेलमध्ये विद्युत ऊर्जेचं रूपांतर कोणत्या ऊर्जेत होते? पहिला पर्याय बघा ध्वनी, दुसरा पर्याय यांत्रिक ऊर्जा, तिसरा पर्याय चुंबकीय ऊर्जा, चौथा पर्याय यापैकी नाही. तुम्हाला काय विचारलंय? विद्युत घंटेमध्ये इलेक्ट्रिक बेलमध्ये जी electricity असते, इलेक्ट्रिक करंट असतं, त्याचं रूपांतर कोणत्या ऊर्जेत होतं? ध्वनीमध्ये होतं का, यांत्रिक ऊर्जेत होतं का, की चुंबकीय ऊर्जेत होतं, की यापैकी नाही? तर पहा, यांत्रिक ऊर्जेत आधी होतं, नंतर ध्वनी ऊर्जेत होतं, चुंबकीय नाही, यापैकी नाही. हा अंतिम कोणती ऊर्जा बाहेर पडते? तर ध्वनी ऊर्जा. आपण बेल कशासाठी वाजवतो? तर ध्वनी बाहेर पडण्यासाठी. मग याचा अर्थ असा आहे, विद्युत ऊर्जेचं रूपांतर ध्वनी ऊर्जेत करण्यासाठीच आपण विद्युत घंटेचा वापर करतो. आणि म्हणून इथं उत्तर काय येईल बघा, विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतर कोणत्या ऊर्जेत होते? तर ध्वनी ऊर्जेत होते. पहिला पर्याय बरोबर आहे आपला. कोणता? पहिला. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया काय आहे तो. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन बघा, विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक बनवण्यासाठी धातूंचे कोणते संमिश्र वापरतात? म्हणजे कोणता अलॉय वापरतात, कोणता मिश्र धातू वापरतात विद्युत शेगड्यांची तार बनवण्यासाठी? बघा, पहिला पर्याय ब्रॉन्झ, दुसरा पर्याय जर्मन सिल्वर, तिसरा पर्याय आहे बेल मेटल आणि चौथा पर्याय अल्युमिनियम ब्रॉन्झ. पहा, विद्युत शेगड्या बनवण्यासाठी जे संमिश्र वापरतात, जो मिश्र धातू वापरतात तो ब्रॉन्झ नाही, बेल मेटल नाही, अल्युमिनियम नाही, तर जर्मन सिल्वर आहे. बघा, जर्मन सिल्वरचा वापर विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक बनवण्यासाठी केला जातो. चला मग हे लक्षात ठेवा. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तीन.
विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणता पदार्थ उत्तम विद्युत वाहक नाही म्हणाले? म्हणजे विद्युत सुवाहक खालीलपैकी कोणता पदार्थ नाही किंवा विद्युत दुर्वाहक खालीलपैकी कोणता पदार्थ आहे? मग पहा, हा प्रश्न पहा आणि सगळे पर्याय वाचून अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पहिला पर्याय आहे बघा चांदी, दुसरा पर्याय आहे तांबे, तिसरा पर्याय ॲल्युमिनियम आणि चौथा पर्याय रबर. मग यापैकी कोण म्हणजे विद्युत वाहक नाही असं विचारलंय. कोण उत्तम विद्युत वाहक नाही, मग ज्याच्यातून विद्युत ऊर्जा जात नाही. पहा, चांदी उत्तम काय आहे? विद्युत वाहक आहे. तांबे उत्तम विद्युत वाहक आहे. ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम देखील उत्तम विद्युत वाहक आहे. रबर हा जो आहे ना तो धातू आहे आणि ना तो विद्युत वाहक आहे. धातू विद्युत वाहक असतात, सुवाहक असतात. रबर धातू नाही सुद्धा आणि अधातू देखील नाही, तो एक पदार्थ आहे आणि तो काय आहे? विद्युत वाहक नाही. चला पण आपलं उत्तर येते पर्याय क्रमांक चार. चला यानंतरचा क्वेश्चन आपण बघूया. प्रश्न क्रमांक चार, डॅश डॅश व डॅश डॅश हे शुद्ध असे अर्धवाहक आहेत, म्हणजे प्युअर सेमीकंडक्टर्स आहेत असं विचारलंय. मग त्यांची नावं सांगायची आपल्याला. इथे रिकाम्या जागी शुद्ध अर्धवाहक असणाऱ्या त्या एलिमेंटची नावं सांगा म्हटलंय. पहिला पर्याय गॅलियम व इंडियम, दुसरा पर्याय जर्मेनियम व सिलिकॉन, तिसरा पर्याय आर्सेनिक व अँटीमनी, चौथा पर्याय इंडियम व अँटीमनी. तर पहा, पहिला, तिसरा आणि चौथा पर्याय चुकीचा आहे. दुसरा पर्याय बरोबर आहे बघा. जर्मेनियम काय आहे? सेमीकंडक्टर आहे. सिलिकॉन देखील काय आहे? एक सेमीकंडक्टर आहे, शुद्ध अर्धवाहक आहे आणि म्हणून आपलं उत्तर असलं पाहिजे पर्याय क्रमांक दोन. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच बघा. जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करते, जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचं मेकॅनिकल एनर्जीचं रूपांतर इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये करते त्याला खालीलपैकी काय म्हणतात? पहिला पर्याय व्होल्टमीटर, दुसरा पर्याय ॲमीटर, तिसरा पर्याय गॅल्व्हानोमीटर आणि चौथा पर्याय आहे जनरेटर. तर तुम्हाला सांगायचं की खालीलपैकी कोणतं असं यंत्र आहे, उपकरण आहे जे मेकॅनिकल एनर्जीचं यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत करते. बघा, व्होल्टमीटर आहे का? नाही. ॲमीटर आहे का? नाही. गॅल्व्हानोमीटर आहे का? नाही. तर बघा, जनरेटर नावाचं जे यंत्र आहे, उपकरण आहे, ते काय करतं? इलेक्ट्रिसिटी जनरेट करतं.
पहा, जनरेटरची पाती फिरतात आणि मग काय होतं, मॅग्नेट बसवलेला असतो जनरेटरच्या आत, त्याच्यामध्ये कॉईल फिरत असते तारेची आणि electricity निर्माण होते, विद्युत ऊर्जा निर्माण होते. म्हणून पर्याय क्रमांक चार अतिशय करेक्ट उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक सहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा सगळ्यांनी बघा. विद्युत इस्त्रीचे कार्य डॅश डॅश वर आधारित आहे. इलेक्ट्रिक आयर्न असे बघा, इलेक्ट्रिक आयर्न म्हणजे इस्त्री कशावर चालणारी? विद्युत ऊर्जेवर चालणारी. तिचं कार्य कशावर आधारित आहे म्हणून विचारलंय. जेव्हा आपण बटन स्विच ऑन करतो तेव्हा ती इस्त्री काय होते? गरम होते. मग तिचं कार्य खालीपैकी कोणत्या नियमावर कशावर आधारित आहे? ऑप्शन एक ओहमचा नियम, ऑप्शन दोन कुलोमचा नियम, ऑप्शन तीन न्यूटनचा नियम, ऑप्शन नंबर चार उजव्या हाताचा नियम. पहा, कुलोमचा नियम नाही, न्यूटनचा नियम नाही, उजव्या हाताचा नियम नाही, तर विद्युत इस्त्रीचे कार्य ओहमच्या नियमावर आधारित आहे. लक्षात ठेवा, ओहमच्या नियमावर आधारित आहे, रोधावर आधारित आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. विद्युत बल्ब मधील तारेच्या कुंडलाचा विलयबिंदू कसा असतो? विद्युत बल्ब जो असतो त्याच्यामध्ये तारेचं कुंडल असतं, कॉईल असतं बघा, टंगस्टन धातूचं. मग त्या तारेच्या कुंडलाचा म्हणजे त्या टंगस्टनच्या धातूचा विलय बिंदू कसा असतो? वितलन बिंदू, वितलनांक कसा असतो? पर्याय क्रमांक एक कमी असतो, पर्याय क्रमांक दोन अति कमी असतो, पर्याय क्रमांक तीन मध्यम असतो, पर्याय क्रमांक चार अति उच्च असतो. तर पहा, विद्युत बल्ब मधील तारेच्या कुंडलाचा विलय बिंदू जास्त असतो, म्हणजे जास्त तापमानाला ही तार वितळते. मग कमी तापमानाला वितळेल का? तर नाही. म्हणून तर त्याला बल्बमध्ये काय करतात, या तारेची कुंडल वापरतात. म्हणजे जोपर्यंत जास्त तापमान होत नाही तोपर्यंत काय ती वितळत नाही, आणि म्हणून पुरेसं तापमान ती सहन करू शकते, म्हणून तिला बल्बमध्ये लावतात. म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे बघा. विद्युत बल्बमधील तारेच्या कुंडलाचा विलय बिंदू अतिउच्च असतो, सगळ्यात जास्त असतो. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठ सगळ्यांनी बघा. डॅश डॅश हे विद्युत अनअपघटनीय आहे. डॅश डॅश हे विद्युत अनअपघटनीय आहे म्हणजे खालीपैकी कशातून विद्युत अपघटन होत नाही? पहा, अनअपघटनीय म्हणजे ज्याच्यातून अपघटन होत नाही. इलेक्ट्रोलायसिस नावाची जी प्रोसेस आहे, इलेक्ट्रोलायसिस ही ही प्रोसेस ज्याच्यातून होत नाही असं खालीलपैकी कोण आहे? पहा, हायड्रोक्लोरिक आम्ल आहे का? पर्याय क्रमांक दोन युरिया आहे का? पर्याय क्रमांक तीन मीठ आहे का? पर्याय क्रमांक चार सोडियम हायड्रॉक्साईड आहे का? पहा मित्रांनो, हायड्रोक्लोरिक आम्ल विद्युत अपघटनी आहे.
मीठ विद्युत अपघटनी आहे, सोडियम हायड्रॉक्साईड विद्युत अपघटनी आहे. यांच्यामध्ये आयन्स जे असतात मुक्त होऊ शकतात इलेक्ट्रिसिटीमुळं, पण युरिया जो आहे विद्युत अनअपघटनीय आहे, याच्यातून अपघटन होत नाही. युरियामधून विद्युत अपघटन होत नाही म्हणून तो विद्युत अनअपघटनीय आहे. मग आपलं उत्तर कोण असेल तर आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. चला बघूया प्रश्न क्रमांक नऊ. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक नऊ बघा. आपल्या घरातील विद्युत प्रवाह दोनशे वीस व्होल्ट या प्रकारचा आहे. दोनशे वीस व्होल्ट हा अंक व्होल्टेजच्या कोणत्या स्थितीचा निर्देश करतो? पहा, सर्वसामान्य विद्युत प्रवाह आपल्या घरामध्ये जो वाहतो तो दोनशे वीस व्होल्टचा असतो. कुठल्याही सॉकेटमध्ये, आपल्या घरामध्ये वाहणाऱ्या कुठल्याही सॉकेटमध्ये जो विद्युत प्रवाह आपल्याला दिसतो तो दोनशे वीस व्होल्टेजचा असतो. मग इथं काय म्हटलंय, दोनशे वीस हा अंक व्होल्टेजच्या कोणत्या स्थितीचा निर्देश करतो? पहिला पर्याय एक समान व्होल्टेज, दुसरा पर्याय परिणामी व्होल्टेज, तिसरा पर्याय सरासरी व्होल्टेज, चौथा पर्याय उच्चतम व्होल्टेज. तर आपल्या घरातील विद्युत प्रवाह दोनशे वीस व्होल्टेजचा असतो. दोनशे वीस हा अंक व्होल्टेजच्या एक समान जोडणीचा किंवा व्होल्टेजचा काय करतो, निर्देश करतो. म्हणून पर्याय क्रमांक एक अतिशय करेक्ट उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघू. मित्रांनो, प्रश्न क्रमांक दहा बघा. विजेच्या दिव्याचा शोध खालीलपैकी कोणी लावला? प्रश्न क्रमांक दहा, विजेच्या दिव्याचा शोध खालीलपैकी कोणी लावला? पर्याय क्रमांक एक आहे एडवर्ड जेनर, पर्याय क्रमांक दोन आहे थॉमस एडिसन, पर्याय क्रमांक तीन आहे राईट बंधू आणि पर्याय क्रमांक चार आहे जगदीश चंद्र बोस. तर तुम्हाला विचारलंय विजेचा जो दिवा आहे इलेक्ट्रिक बल्ब, त्याचा शोध खालीलपैकी कोणी लावला? तर बघा, एडवर्ड जेनर नाही, राईट बंधू नाही, जगदीश चंद्र बोस नाही. तर बघा, थॉमस एडिसन यांनी विजेच्या दिव्याचा शोध लावला आहे. एडवर्ड जेनरनं देवीची लस शोधून काढलेली लस, त्याच्यानंतर राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला आहे आणि जगदीश चंद्र बोस यांनी वनस्पतीला भावना असतात हे सांगितलंय आणि रेडिओचा पण शोध यांनी लावलाय असं म्हणतात. चला काय नाही, तर पर्याय क्रमांक दोन करेक्ट उत्तर आहे थॉमस अल्वा एडिसन. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक अकरा बघा. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? पहा, जो इलेक्ट्रिक बल्ब असतो, विजेचा बल्ब असतो, त्याच्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरतात म्हणून विचारलं. ही जी कॉईल असते मध्ये ही कोणत्या धातूची असते? तर पहिला पर्याय अल्युमिनियम, दुसरा पर्याय टंगस्टन, तिसरा पर्याय सिल्वर आणि चौथा पर्याय मॅंगनीज. तर बघा मित्रांनो, विजेच्या दिव्यामध्ये अल्युमिनियमची तार कॉईल वापरत नाहीत, सिल्वर म्हणजे चांदीची कॉईल वापरत नाहीत, मॅंगनीजची देखील कॉईल वापरत नाहीत. टंगस्टन नावाचा जो धातू आहे त्या टंगस्टनची तार त्याच्यामध्ये वापरली जाते. याचा वितलांक पण काय असतो, जास्त असतो. आणि विशेष गोष्ट म्हणजे हा विद्युत पास होत असताना तारेतून तो चमकतो. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक बारा सगळ्यांनी वाचा. ओहम हे एकक कोणती मूलभूत राशी मोजण्यासाठी वापरतात? ओहम बघा त्याचा साईन असा आहे. हे एकक, हे युनिट कोणती मूलभूत राशी, कोणती फिजिकल क्वांटिटी, कोणती क्वांटिटी मोजण्यासाठी वापरतात? पहिला पर्याय प्रभार म्हणजे चार्ज, दुसरा पर्याय विभव पोटेन्शियल, तिसरा पर्याय आहे शक्ती पॉवर, चौथा पर्याय रोध रेजिस्टन्स. तर खालीपैकी कोणती मूलभूत राशी मोजण्यासाठी ओहमचा यूज करतात? तर प्रभार मोजण्यासाठी नाही, विभव मोजण्यासाठी नाही, शक्ती किंवा पॉवर मोजण्यासाठी नाही, तर रोध मोजण्यासाठी, रोध मोजण्यासाठी ओहमचा वापर करतात. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. चला सगळ्यांनी तेरावा क्वेश्चन बघा. प्रश्न क्रमांक तेरा, विद्युत बल्ब मध्ये कोणता वायू भरलेला असतो? पहा, पूर्वीच्या काळी जे विद्युत बल्ब होते त्या विद्युत बल्बमध्ये एक वायू भरला जायचा. खालीपैकी कोणता वायू भरतात? पहा, नायट्रोजन पहिला पर्याय, दुसरा पर्याय हायड्रोजन, तिसरा पर्याय कार्बन डायऑक्साईड, चौथा पर्याय ऑक्सिजन. तर पहा, हायड्रोजन नाही, हा स्फोटक वायू आहे, हा पेट घेतो आणि स्फोटही करतो समजा, म्हणून याला भरत नाहीत बल्बमध्ये. कार्बन डायऑक्साईड नाही, तो आग विझवण्याचं काम करतो. ऑक्सिजन नाही, तो आग लावण्याचं काम करतो. मग कोणता वायू भरतात? तर बघा, हा नाही, हा नाही, तर पहिला पर्याय बरोबर आहे नायट्रोजन. विद्युत बल्बमध्ये नायट्रोजन हा वायू भरलेला असतो. समजलं? कारण का ती जी टंगस्टनची तार होती त्याच्यातून विद्युत वहन झाल्यानंतर ती प्रज्वलित व्हायची पण जळून जायची. ती जळू नये म्हणून काय करतात, मध्ये नायट्रोजन भरतात. कुठं? बल्बमध्ये. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौदा बघा. विद्युत धारा मोजण्यासाठी डॅश डॅश हे उपकरण वापरतात. पहा, विद्युत धारा मोजण्यासाठी डॅश डॅश वापरतात. पहिला पर्याय अमीटर. करंट electricity किंवा इलेक्ट्रिक करंट मोजायचं असेल तर कोणतं उपकरण वापरतात? अमीटर, व्होल्टमीटर, गॅल्व्हानोमीटर की कॅलरीमीटर? तर पहा, विद्युत धारा मोजण्यासाठी व्होल्टमीटर वापरत नाहीत, गॅल्व्हानोमीटर वापरत नाहीत, कॅलरीमीटर वापरत नाहीत, तर अमीटर वापरतात. पहा, आणि विद्युत धारा मोजण्याच्या एककाला अँपियर म्हणतात आणि विद्युत धारा मोजण्यासाठी जे उपकरण वापरतात त्याला अँमीटर म्हणतात. आलं लक्षात? चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंधरा बघा. धातूमधील विद्युत वाहकता कमी ते जास्त क्रमानुसार डॅश डॅश असते. पहा, एखादा धातू आहे आणि त्या धातूमधील जी विद्युत वाहकता आहे ते जास्त कमी ते जास्त क्रमानुसार डॅश डॅश असते असं म्हणाले. म्हणजे हे बघा, तुम्हाला इथं धातू दिले आहेत पर्यायामध्ये आणि आपल्याला काय करायचंय, त्या धातूची क्रमवारी लावायची आहे. कशी? कमी सुवाहकता पासून ते जास्त सुवाहकता. पहा, आपल्याला चढत्या क्रमाने काय करायचे, धातूंची सुवाहकता दाखवायची आहे. खालील धातूंची सुवाहकता चढत्या क्रमाने दाखवायची, कमी कडून जास्तीकडे द्यायचे. मग सगळ्यात कमी सुवाहक असलेला धातू आधी ठेवायचा आहे आणि सगळ्यात जास्त सुवाहकता असलेला धातू आपल्याला शेवटी ठेवायचा आहे. आणि मग असा कुठं क्रम दिसायला तुम्हाला? सगळ्यात जास्त सुवाहक जे आहे या तिघांमध्ये तर ते चांदी आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यापेक्षा थोडं कमी सुवाहक आहे ते तांबा आहे आणि त्याच्यापेक्षा कमी सुवाहक जे आहे ते अल्युमिनियम आहे. मग सगळ्यात सुवाहकता जास्त कोणाची आहे तर चांदीची आहे. मग त्याच्यापेक्षा थोडं कमी कोणाची आहे? तांब्याची आहे. त्याच्यापेक्षा थोडं कोणाची आहे कमी? अल्युमिनियमची. मग आपल्याला हा उतरता क्रम झाला, पण आपल्याला लावायचा चढता क्रम, म्हणजे आधी ठेवायचे अल्युमिनियमला, नंतर ठेवायचे तांब्याला, नंतर ठेवायचे चांदीला. असा क्रम कुठे आहे बघा, इथं आहे का? नाही. इथं आहे का? नाही. इथं आहे का? नाही. पहा इथं आहे बघा, अल्युमिनियम आधी आहे बघा, त्याच्यापेक्षा जास्त सुवाहक कॉपर आहे, तांब, आणि सगळ्यात जास्त सुवाहकता कोणाची आहे? चांदीची आहे, म्हणून चांदी शेवटी आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन अतिशय करेक्ट उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक सोळा बघू. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सोळा बघा. विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते युनिट वापरतात, कोणतं एकक वापरतात? पर्याय क्रमांक एक अँगस्ट्रॉम, दुसरा पर्याय ओहम, तिसरा पर्याय कुलोम आणि चौथा पर्याय अँपियर. तर बघा, इलेक्ट्रिक करंट मोजण्यासाठी अँगस्ट्रॉम वापरत नाहीत, ओहम वापरत नाहीत, कुलोम वापरत नाहीत, तर अँपियर हे एकक वापरतात. पहा, करंट electricity विद्युत प्रवाह मोजण्यासाठी अँपियरचा अँपियर या एककाचा वापर करतात. चला याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सतरा बघा. दूरध्वनीमध्ये विजेच्या कोणत्या परिणामाचा उपयोग केला जातो? दूरध्वनी आपण ज्याला टेलिफोन म्हणतो त्या टेलिफोनमध्ये विजेच्या कोणत्या इफेक्टचा, कोणत्या परिणामाचा यूज केला जातो? तर पहिला पर्याय चुंबकीय, दुसरा आहे यांत्रिक, तिसरा पर्याय रासायनिक, चौथा पर्याय उष्णता. तर यांत्रिक नाही, रासायनिक नाही, उष्णता नाही, तर विजेच्या चुंबकीय परिणामाचा वापर दूरध्वनीमध्ये केला जातो. म्हणून पर्याय क्रमांक एक अतिशय करेक्ट उत्तर आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक अठरा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठरा बघा. अणुतील ऋण विद्युत प्रभारित कणांना डॅश डॅश असे म्हणतात. अणुमध्ये जे ऋण विद्युत प्रभारित कण असतात त्यांना खालीलपैकी काय नाव आहे? पहिला पर्याय न्यूट्रॉन्स, दुसरा पर्याय प्रोटॉन्स, तिसरा जो पर्याय तो आहे पॉझिट्रॉन्स आणि चौथा पर्याय इलेक्ट्रॉन्स. तर पहा, हा अणु असतो, अणुचं केंद्रक असतं, केंद्रकामध्ये धन प्रभारित प्रोटॉन असतात आणि केंद्रकाच्या बाहेर वेगवेगळ्या कक्षांमध्ये इलेक्ट्रॉन फिरत असतात, ते ऋण प्रभारित असतात. म्हणून पर्याय क्रमांक चार अतिशय करेक्ट उत्तर आहे. पहा, अणुतील ऋण प्रभारित विद्युत कणांना म्हणतात इलेक्ट्रॉन्स आणि जेव्हा एखाद्या तारेतून मुक्त इलेक्ट्रॉन वाहतात तेव्हा करंट electricity किंवा electricity वाहते, माहिती आहे का तुम्हाला? तर याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणीस पहा. डॅश डॅश हा विजेचा कुसंवाहक आहे तर उष्णतेचा सुवाहक आहे. खालीलपैकी कोणता पदार्थ विजेचा दुर्वाहक आहे? बरोबर आहे, पण उष्णतेचा मात्र सुवाहक आहे. आता तांबे धातू आहे आणि तो उष्णता व विजेचा सुवाहक आहे, म्हणून हे उत्तर नसणार आहे. सोना देखील धातू आहे आणि धातू हे विजेचे व उष्णतेचे सुवाहक असतात. चांदी देखील धातू आहे आणि ते उष्णता व विजेचे सुवाहक असतात, म्हणून हे तीन पर्याय नाहीत. तर हिरा, हिरा जो आहे तो विजेचा दुर्वाहक आहे, कुसंवाहक आहे, पण उष्णतेचा काय आहे? सुवाहक आहे. आणि हे कार्बनचा एक अपरूप आहे, आपल्याला माहित आहे. चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया, प्रश्न क्रमांक वीस कडे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक वीस बघा. डॅश डॅश ही अशुद्ध धातूचे शुद्धीकरण करण्याची सर्वात व्यापक पद्धत आहे. पहा, एखाद्या धातूचं शुद्धीकरण करायचं, शुद्ध धातू मिळवायचा आहे अशुद्ध धातूपासून, तर खालीपैकी कोणत्या पद्धतीचा वापर करतात? कोणती व्यापक पद्धत आहे? सगळीकडे कोणती पद्धत वापरतात धातूचं शुद्धीकरण करण्याची? औष्णिक अपघटन पहिला पर्याय, दुसरा पर्याय विद्युत अपघटन, तिसरा पर्याय प्रक्षालन आणि चौथा पर्याय निस्तापन. तर पहा, औष्णिक अपघटन नाही, प्रक्षालन नाही, निस्तापन नाही, तर विद्युत अपघटन ही जी पद्धत आहे या पद्धतीचा वापर धातूचे शुद्धीकरण करण्यासाठी करतात. तर पर्याय क्रमांक दोन अतिशय अचूक उत्तर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया.
विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकवीस बघा. कोरडी हवा म्हणजे ज्या हवेमध्ये बाष्प नाही, एकदम शुष्क अशी हवा विजेची डॅश डॅश आहे असं म्हटलंय. सुवाहक, दुर्वाहक, अवरोधक, परिपूर्ण वाहक. तर पहा, कोरडी हवा ही विजेची दुर्वाहक असते, लक्षात ठेवा. कारण का कोरड्या हवेमध्ये बाष्प नसतं आणि म्हणून इलेक्ट्रॉनचं वगैरे वहन होण्याचा, आयन्सचं वगैरे धन आयन किंवा ऋण आयनचं वहन होण्याचा प्रश्न नसतो आणि म्हणून विजेत वाहण्याचा प्रश्न असतो. मग कोरड्या हवेमध्ये काय असतं म्हणजे विजेची ती दुर्वाहक असते. म्हणून पहिला पर्याय चूक, तिसरा पर्याय चूक, चौथा पर्याय चूक, दुसरा पर्याय अचूक आहे. कोरडी हवा हवेची दुर्वाहक असते, सुवाहक नसते. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक बावीस बघा. घरातील सर्व विद्युत उपकरणे डॅश डॅश प्रकारची जोडणी दाखवतात. घरातील सर्व विद्युत उपकरणे डॅश डॅश जोडणी दाखवतात. पर्याय क्रमांक एक एकसर, पर्याय क्रमांक दोन समांतर, पर्याय क्रमांक तीन त्रेस्तर आणि पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर पहा, घरातील सर्व विद्युत उपकरणे समांतर जोडणी दाखवतात बघा, म्हणून पर्याय क्रमांक दोन करेक्ट आहे. घरातील प्रत्येक सॉकेटमध्ये बटनमध्ये दोनशे वीस वोल्टचं करंट आपल्याला मिळतं, कारण का तिथं समांतर जोडणी असते. विद्यार्थी मित्रांनो, तेविसावा प्रश्न बघा, आजचा शेवटचा प्रश्न. विद्युत परिपथामध्ये असलेल्या विद्युत धारेचे अस्तित्व ओळखण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर करतात? विद्युत परिपथ असते, इलेक्ट्रिक सर्किट असते बघा, त्याच्यामध्ये विद्युत धारा वाहत आहे हे जर आपल्याला पाहायचं असेल, विद्युत धारा वाहत आहे की नाही, तिचं वहन चालू आहे की नाही हे बघायचं असेल तर खालीपैकी कशाचा वापर करतात? व्होल्टमीटर, पर्याय क्रमांक दोन वॅट मीटर, पर्याय क्रमांक तीन गॅल्व्हॅनोमीटर, पर्याय क्रमांक चार ॲमीटर. तर पहा, व्होल्टमीटर नाही, वॅट मीटर नाही, ॲमीटर नाही, तर गॅल्व्हॅनोमीटर जे आहे त्याचा वापर विद्युत परिपथामध्ये वाहणाऱ्या विद्युतला दर्शवण्यासाठी करतात. आलं लक्षात? विद्युत या टॉपिकवर, electricity या टॉपिकवरचे तुमच्या परीक्षांना विचारलेले सगळेच्या सगळे क्वेश्चन्स पाहिलेत. एकूण तेवीस क्वेश्चन्स म्हणजे जास्तीत जास्त क्वेश्चन्स या परीक्षेला विचारलेले आहेत या टॉपिकवरचे. तर काय करायचं तुम्हाला, या सगळ्या प्रश्नांना वारंवार पाहायचं, प्रश्नांची उत्तरं बघायची आहेत, लक्षात ठेवायची आहेत आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये जर यापैकी एखादा क्वेश्चन आलाच तर त्याचं उत्तरही तुम्हाला लिहायचं आहे. हे वारंवार आलेले क्वेश्चन आहेत, क्वेश्चन आहेत, रिपीटेड क्वेश्चन्स आहेत. तर इथं थांबतो मी. धन्यवाद. Thank you.